श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेत आयोजित आनंददायी शनिवार विविध कवायतींबरोबर विद्यार्थिनींचे काही खेळ घेण्यात आले, बौद्धिक खेळ घेण्यात आले. या आनंददायी शनिवारसाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री घोगरे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय मोगल सर यांच्या मार्गदर्शनाद्वारे प्रशालेत आयोजित आनंददायी शनिवारमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी या खेळामध्ये विद्यार्थ्यांना त्या रिंगला स्पर्श न करता तो रिंग जो आहे तो त्या ठिकाणी खुर्चीमध्ये टाकायचा आहे. काही विद्यार्थ्यांना हा खेळ खेळताना काही अडचणी निर्माण झाल्या, परंतु काही विद्यार्थ्यांनी अतिशय कौशल्यपूर्ण हा खेळाचा आनंद लुटला आहे. प्रशालेतील सौभाग्यवती चव्हाण मॅडम आणि सुक्ते मॅडम यांनी विद्यार्थ्यांना या खेळासाठी मार्गदर्शन केले होते.
गुड. गुड.
प्रशालेतील भूगोल विषय शिक्षक श्रीयुत खराटे सर यांनी दिशा आणि उपदिशांचा अतिशय बुद्धीला चालना देणारा, तार्किक आणि तेवढाच मनोरंजक खेळ घेतला.
अरे सांगायचं नाही कोणी. हा, त्या दोघीची स्पर्धा दोघीच खेळणार त्या.
सर, नंतर मी या.
खेळातून शिक्षण या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांनी खेळातून संख्यांची निर्मिती करावी आणि त्या संख्यांचं वाचन करावं या दृष्टिकोनातून एक बौद्धिक गेमही विद्यार्थिनींचा या ठिकाणी घेण्यात आला. हा खेळ कसा खेळायचा तो प्रत्यक्षच तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
चार आणि दोन सहा.
ले, एक मध्ये किती आहेत? ले, किती झाली संख्या ती?
एक हजार दोनशे बासष्ट.
सगळे एकदम असे ढकलून घ्यायचे.
हा, राईट. आता हजार मध्ये किती आहेत ते मोज.
हजार मध्ये मोज. तीन.
हा, लिही अंक त्या ठिकाणी तीन.
हजारच्या तीन नोटा भेटल्या तुला.
हम्म. शंभरच्या किती नोटा?
शंभरच्या किती भेटतात पाहू.
तीन.
तीन.
हा, घे लिही. चला, दहाच्या बघ किती आहेत.
दहाच्या किती मिळाल्या? सहा मिळाल्या.
हा, सहा. आणि एक मतची किती मिळाली?
एकची मिळाली का नोट?
नाही.
नाही. मग एकच्या किती आहेत नोटा?
हा.
हा किती रुपये झाले तुझ्याकडे आता सगळे?
तीन हजार तीनशे साठ.
छान.
टाळ्या झाल्या पाहिजे तिच्यासाठी.
पहा, हजार मध्ये किती आलेले आहेत नोटा? एक आहे. घे. शंभर मध्ये किती नोटा आहेत? एक. दहा मध्ये किती नोटा आहेत? दोन. आणि एक मध्ये एक आहे. मग काय झालेले आहे?
एक हजार एकशे एकवीस.
बरोबर आहे का? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रशालेत दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने ज्ञानदिंडीचं आयोजन केलं जातं. त्यामुळे प्रशालेतील सहशिक्षिका सौभाग्यवती आंबेकर मॅडम यांनी ज्ञानदिंडीच्या निमित्त आयोजित पावलीची प्रॅक्टिस विद्यार्थिनींची या प्रसंगी घेतली.
त्यासाठी आपल्याला त्या दिंडीमध्ये पावली खेळायची आहे, संतांची वेशभूषा करायची आहे, फुगडी खेळायची आहे. हो की नाही?
आजचा आनंददायी शनिवार हा विद्यार्थिनींना कसा वाटला, त्या विद्यार्थिनींच्या अतिशय बोलक्या प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. तर आपण जाणून घेऊयात की विद्यार्थ्यांना आजचा आनंददायी शनिवार हा किती आनंददायी वाटला.
जवळकर. मागच्या शनिवारपासूनच आमच्या शा प्रशालेमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम साज क राबवण्यात येत आहे. मला हा उपक्रम खूप आवडला. या उपक्रमामध्ये आमच्याकडून विविध प्रकारचे कवायती, विविध प्रकारचे शारीरिक व बौद्धिक व्यायाम आमच्या आमच्याकडून करून घेतले जातात आणि या या उपक्रमामुळेच आम्ही शनिवार येण्याची खूप आतुरतेने.
रावते. आमच्या प्रशालेत शनिवारपासूनच आनंददायी शनिवार हा उपक्रम घेण्यात येत आहे. हा उपक्रम आमच्या शाळेतील विद्यार्थिनींना खूप आवडला आणि आमच्या शाळेतील विद्यार्थिनी खूप खुश झाल्या. हा उपक्रम दप्तराविना असला तरी खूप आनंददायी असा हा उपक्रम आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थिनी हा उपक्रम खूप चांगल्या प्रकारे राबवत आहे.
अंबादास लहाने. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला सेलू हे आहे. आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार घेतला जातो, म्हणजेच की दप्तराविना शाळा. त्यामध्ये कवायत, योगासने, म मैदानी खेळ व भौतिक खेळही घेतले जातात. कवायतीमुळे मला खेळांमध्ये उत्साह निर्माण होतो आणि शरीरही तंदुरुस्त राहते. मला तर असे वाटते की दर शनिवारी आनंददायी शनिवार घ्यावा. धन्यवाद.
काही विद्यार्थिनींच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी ऐकल्या, परंतु सर्व विद्यार्थ्यांना आजचा आनंददायी शनिवार कसा वाटला ते ऐकूयात.
कसा वाटला तुम्हाला आनंददायी शनिवार? मग दर शनिवारी असाच आनंददायी शनिवार घ्यायचा का?
आमच्या प्रशालेत आज साजरा झालेला आनंददायी शनिवार तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात शाळेच्या नवीन उज्ज्वल वाटचालीसह. तोपर्यंत धन्यवाद.